महाबळेश्वरमधील हॉटेल ली-मेरिडियन मधील कामगारांच्या कामबंद आंदोलनाला मोठं यश. पुण्यात बावीस जानेवारीला होणार महत्त्वपूर्ण बैठक. कामगारांच्या विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी महाराष्ट्र जनरल कामगार युनियन आक्रमक. महाराष्ट्राचे मिनी काश्मीर असलेल्या महाबळेश्वर पर्यटन स्थळावरील पंचतारांकित हॉटेल ब्रह्मा कॉर्पोरेशन ली-मेरिडियन मधील कामगारांनी राष्ट्रवादी महाराष्ट्र जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून असहकाराची भूमिका घेत आपल्या विविध मागण्यांसाठी उद्यापासून कामबंद आंदोलन पुकारले होते. परिणामी या आंदोलनाचा हॉटेल व्यवस्थापनाला फटका बसू शकतो. यामुळे हॉटेल व्यवस्थापनाने आमदार शशिकांत शिंदे यांच्या माध्यमातून कामगारांशी मध्यस्थी करत आंदोलन मागे घेण्यास विनंती केली. दरम्यान पुण्यात बावीस जानेवारीला बैठक घेऊन आपल्या सर्व मागण्यांबाबत विचार केला जाईल असे सांगत आपल्या मागण्यांवर चर्चेने मार्ग काढण्याचे आश्वासन दिले.
हॉटेल ले मेरिडियनच्या आजच्या आंदोलनाच्या ठिकाणी उपस्थित असलेले विठ्ठलरावजी गोरे असतील, शिवाजी कारंडे असतील, आमचे पवार साहेब असतील, आशिष असेल, अतिश असेल, सर्व माझे पदाधिकारी असतील, सर्व या युनिटचे सर्व कामगार बंधू भगिनींनो, मी खरं म्हणलं तर आपल्या सर्वांची क्षमा मागतो. गेले चार वर्षापासून तुम्ही मला न्याय मिळेल अशा प्रकारची अपेक्षा निश्चितपणाने ठेवून ही संघटना केलेली आहे. गेले वीस वर्षापासून आणि त्याच्या एकोणीसशे नव्याण्णव सालापासून या विभागातला आमदार म्हणून मी काम करत होतो. सातारा जिल्ह्यातला आणि महाराष्ट्रामध्ये राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही मला सर्वांनी आशीर्वाद दिला आणि हे काम करत असताना स्थानिक भूमिपुत्रांचा विषय, रमेश भाई इथे, स्थानिक भूमिपुत्रांचा विषय हा फक्त महाबळेश्वरचा नव्हे तर महाराष्ट्राच्या या कानाकोपऱ्यामध्ये निर्णय घ्यावा अशा प्रकारचा विचार राज्य सरकारच्या माध्यमातून मांडण्यात आला. आणि मला वाटतं की नवीन राज्य सरकारने कायदा केला, एखादा उद्योग एखादी सिस्टीम चालू झाली तर ऐंशी टक्क्याच्या वरती स्थानिक भूमिपुत्रांना त्या ठिकाणी काम मिळालं पाहिजे. चार वर्षापूर्वी आपण माझ्याकडे जाणवले आणि आपण सगळी मंडळी आला, त्या डोंगरी भागामधल्या असलेल्या महाबळेश्वरच्या गावातून आपण या ठिकाणी नोकरीला या ठिकाणी रुजू झाला. मॅनेजमेंटने आपल्याला तिकडे संधी दिली.
आणि मला वाटतं की एक मोठा हॉटेल या ठिकाणी आल्यानंतर आपल्या सर्वांना वाटलं की आता या हॉटेलच्या माध्यमातून आपलं भविष्य चांगलं उज्ज्वल होईल आणि त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी न्याय हक्क मागण्याच्या संदर्भामधला प्रयत्न करत होता. मागच्या वेळा मी या बाबतीमध्ये विठ्ठलरावजी गोळे चर्चा करत होते. मध्यंतरीच्या काळामध्ये मी एक दोन वेळा येऊन गेलो. इथल्या स्थानिक मॅनेजमेंटने सांगितलं की पुण्याच्या मॅनेजमेंटशी आम्ही चर्चा करू. मी पण म्हणालो की विकासाला कुठं आणि कुठल्या उद्योगधंद्याला आपण अडचण करायची नाही. एक मिनिट जयशील, तिथं प्रांत आलेले आहेत, तिथं बघून घेते. कोणाला तरी पाठव प्रांत, कोणाला तरी पाठवून दे, त्या पुलावर राहतो. मी पण एक दोन वेळा चर्चा केली. पुण्याच्या मॅनेजमेंटशी बोलण्याच्या बाबतीत मला निर्णय घेतला. मध्यंतरी विधिमंडळाचे आमचे मित्र सुनीलजी टिंगरे आमदार होते, त्यांचा मला फोन आला की आपण यामध्ये बसून बैठक करून निर्णय घेऊ. दोन तीन वेळा मी या ठिकाणी त्यांना संपर्क साधला, त्यांनी मला साधला, पण मॅनेजमेंटच्या माध्यमातून बैठक काही झाली नाही. आणि मध्यंतरी पुण्याला हिट अँड रनचा एक विषय झाला आणि दुर्दैवाने त्या असलेल्या विषयाच्या निमित्ताने काही लोकांवर या ठिकाणी कारवाई करण्यात आली. मी त्या भागामध्ये जाणार नाही, पण माझ्याबरोबर काम करणारा एक आपला सहकारी विधिमंडळातला म्हणून त्यांचा मी मान ठेवला आणि काही वर्ष या प्रकरणामध्ये जे घडलंय त्याच्यामध्ये आताच आपण लक्ष घातलं, एक चुकीचा मेसेज जाईल म्हणून मी पण शांत होतो. परंतु मला अपेक्षा होती की मॅनेजमेंटने सहकार्याची भूमिका घेणं गरजेचं आहे, परंतु आता दिसून येत आहे चार वर्षापासून ज्यांनी युनियन केली त्या सात लोकांना त्यांनी बाहेर ठेवलं, त्याचा विषय घेतला नाही. आणि इथला स्थानिक भूमिपुत्र चौदा हजार आणि तेरा हजारामध्ये सहा सहा वर्षापासून काम करतोय. तेरा आणि चौदा हजार मध्ये काम करतात. बाहेरून आलेल्या माणसाला सोळा ते वीस हजार रुपये पगार देत आहेत. आणि ही जेव्हा तक्रार आल्यानंतर मी त्यांना सांगितलं, लेबर कमिशनरला सांगितलं की आपल्याला बैठक घ्यायची आहे. मॅनेजमेंटचा काय सहकार्याची भूमिका दिसत नाही म्हणून आपण आंदोलनाचा विषय घेतलाय.
सुरुवात त्यांनी केलेली आहे, शेवट मी करतो. मी मराठी भाषेत सांगायला आलेलो आहे.
हॅलो,
मी इथला लोकप्रतिनिधी वीस पंचवीस वर्ष आहे.
कुठे? या गेटवर, गेटवर या.
माझ्या इथल्या स्थानिक असलेल्या कामगारला कोणी दमबाजी केली, जो दमबाजी करेन त्याचा कार्यक्रम शशिकांत शिंदे बाहेर आल्यानंतर लगेच करेल.
कुठे तुम्ही? नाही तर बोलतो, अरे साहेब आले, जरा युनियनचं काम आहे,
आमच्या लोकांना दादागिरी आणि धमकी देण्याच्या भानगडीत पडू नका.
तर ली मेरिडियन गेटला या की. हं.
माझ्या सभासदांना आणि ती कोणतरी बोगस युनियन आणलेली आहे त्याच्याशी करार केला तर त्याला घेऊन सांगा तू गेटवर ये आणि हे काम थांबवून दाखव. तुम्ही आम्हाला काय समजता? त्याच्याशी करार झाला आणि ऐंशी टक्के कामगार माझ्याकडे आहे आणि त्यांच्याशी तुम्ही करार करता आणि सांगता आम्ही करार केला. एवढ्या मस्तीत राहू नका. मी अजून तुमच्या फार डीपली गेलेलो नाही. मला कामगारांचा न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय मिळाला नाही तर ली मेरिडियनचे सगळे अंडी पिल्ली मी बाहेर काढी. मला तुमची हॉटेल बंद करायचा नाही, पण तुमचा एस टी पी प्लांट काय तुम्हाला माहिती आहे. तुम्ही किती झाडं तोडली आहेत त्याची तक्रार माझ्याकडे आहे. किती बेकायदेशीर बांधकाम केलं ते पण माझ्याकडे आहे. मी मनात आणलं तर तुमच्या या तिन्ही विषयासंदर्भामध्ये जर त्या ठिकाणी आवाज उठवला तर तुमचं होतं ते नव्हतं करून टाकेल. मला धमकी द्यायची नाही, परंतु तुम्ही चुकीच्या
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.